वनजमिनीत दादर व मक्याच्या शेतात आंतरपीक म्हणून दोन कोटींची गांजा लागवड शिरपूर पोलिसांनी पकडली. गांजाची लागवड मध्य प्रदेश व महाराष्ट्र सीमेवर बिनधास्तपणे लागवड. मानवी शरीरावर, मेंदूवर विपरीत परिणाम होत असताना गांजाची लागवड. गांजा लागवड होताना तहसील प्रशासन, तलाठी, सजा, वनविभाग अधिकारी अनभिज्ञ कसे? शिरपूर तालुका पोलिसांनी आंबा गावाच्या शिवारात रूपसिंगपाडा येथे वनजमिनीवर गांजाची अवैध लागवड उघडकीस आणली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार छापा टाकून अकरा हजार किलो गांजा जप्त केलाय, ज्याची किंमत दोन कोटी दोन लाख रुपये असून आरोपी नामे कैलास भाऊसिंग पावरा याला अटक करण्यात आली आहे. मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवणाऱ्या गांजा या अंमली पदार्थाची व्यापारीदृष्ट्या बेकायदेशीर लागवड केली होती. पोलीस अधीक्षक धुळे, स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक शिरपूर यांच्या पथकाने संयुक्त कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली आहे. याबद्दल police head constable Pawan Gawali यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police sub inspector Manoj Kachare तपास करीत आहेत. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमावर्ती भागात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गांजाची मोठ्या प्रमाणात लागवड होताना तलाठी, वनविभाग अनभिज्ञ कसे, असा प्रश्न उपस्थित होतोय. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, शिरपूर पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shrikrishna Pardhi, police sub inspector Manoj Kachare, police sub inspector Milind Pawar, assistant police inspector Kailas Jadhav, police head constable Pawan Gawali, police head constable Anil Chaudhari, police head constable Arif Pathan, police constable Manoj Nerkar, police head constable Chetan Borse, police constable Kamlesh Suryavanshi, police constable Harshal Chaudhari, police constable Rahul Giri आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश पवार, चालक पोलीस कॉन्स्टेबल सागर कासार यांचा सदर गांजा कारवाईत सहभाग होता.
आज आपण अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अ, जे आंबेगाव आहे, त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश अ, राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती अ, फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी अ, काही मध्य प्रदेशातून आलेल्या आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही कालपासून कारवाई चालू आहे. दोन ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अशा पद्धतीने हा गांजा कापून आणि जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी गांजाबरोबरच आंतरपीक म्हणजे मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये गांजा, दादर या पिकात गांजा अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला पाचशे मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच फायदा या ठिकाणी ह्या लोकांकडून गांजाची शेती करण्यासाठी घेतला जातो. आतापर्यंत साधारण आठ हजार किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही आठ हजारच्या जवळपास म्हणजे पंधरा हजार किलोच्या जवळपास एकूण गांजा झाडांसह जप्त केला जाईल. ॲक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे गांजा म्हणून वापरलं जात नाही, तर ह्याच्यातलं हे जे समोरचा शेंडा आहे या शेंड्याचा वापर फक्त गांजा या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा. परंतु आपण जप्तीत कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो, त्याच्यामुळे ते सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात किमतीमध्ये तफावत दिसते. या ठिकाणी आता आपण गांजा कारवाई केल्यानंतर हा सगळा मुद्देमाल अशा पद्धतीने ट्रॉलीत भरून आणि त्याच्यानंतर परत तराजू काट्यासमोर त्याचं वजन करून घेणार आहोत. हे जे ठिकाण आहे हे ठिकाण साधारण तुम्ही पण या ना इकडे, हे ठिकाण साधारण पोलीस स्टेशनपासून पंधरा ते वीस किलोमीटर आहे. येण्यासाठी मुख्य रस्त्यापासून आत असल्यामुळे ही जरी आपण बघू शकतात की अतिशय आधुनिक पद्धतीने ही गांजाची लागवड त्यांनी केलेली होती, ठिबक वगैरे केलेलं आहे. असं असतानाही हे क्षेत्र रस्ता नसल्यामुळे लवकर कोणाच्या लक्षात येत नाही. परंतु माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धुळे सर यांच्या गोपनीय माहितीवरून या ठिकाणी ही कारवाई करण्यात आलेली आहे.
Twenty four live Maharashtra news ground report, Nashik, Nandurbar, Shirpur.